ओके, तर मी आता काहीतरी इंटरेस्टिंग ट्राय करणार आहे. खरं तर <laughs> तुझं ते 30 मिनिटाचं अर्धा ड्युरेशन मी उरलेलं बघितलेलं, 15 मिनिट उरलेलं, तर मला वाटलेलं नक्की काहीतरी बोलायला टॉपिक सापडेल. पण असं झालं की तू दोन मुद्दे सांगितले. पहिली गोष्ट म्हणजे स्वप्नांचा आणि दुसरं म्हणजे आपला आपला महादेव देख लेंगे आणि त्याला जे त्याच्याबद्दल जे बोललं, दोन्हीला माझा काही असं हे नाही आहे खास उत्तर, म्हणजे मी ॲग्रीच करतो. तर पण त्याच्यानंतर तू एक गोष्ट बोलला की तू अर्धा तास व्हिडिओ बनवायचं ठरवलं आहे. तर मी पण म्हटलं की विदाऊट प्रिपरेशन जे मनातले एक दोन पॉईंट त्याच्यासाठी बोलूया ह्या गोष्टीवरती. पण आता विदाऊट प्रिपरेशन माझं काहीच ओपिनियन नाही आहे, तरी मी माझी एक रिॲक्शन देतो. तर म्हणजे मला पण बोलता आलं पाहिजे ना 10-15 मिनिट, तर जास्त लांब नाही करणार असो. तर जे तू बोलला की स्वप्नांविषयी आणि नाईटमेअर्स येतात आणि ते आपल्याला विचित्र पोझिशनमधून ठीक करण्यासाठी, म्हणजे हे लिटरली असं आहे की आयुष्यात जे वाईट होतं ते देव भल्यासाठी करतोय असं. <laughs> म्हणजे तुझ्यासाठी ते नाईटमेअर इतके भयानक आहेत ते जे की तुला वाटते की ते तुझ्या बऱ्यासाठी आहे. माझ्या माझ्या आठवणीतलं शेवटचं भयानक नाईटमेअर इतके दिवस झालेले आहेत आणि काही मला तर ते योग्य टर्म आठवत नाही, पण त्याच्यासाठी एक सायंटिफिक टर्म आहे की काही लोकांना त्यांच्या अंगावरती कोणीतरी बसलं आणि गळा दाबतोय, ते भूत असतं आणि ते बऱ्यापैकी आयडेंटिकल असतं दिसायला, त्याचं वर्णन पण जसं DMT entities आहेत तशा, आणि त्याची कृती पण सेम असते की तो तुमच्या छातीवर बसून गळा दाबत असतो तुमचा. आणि ह्याच्यासाठी एक टर्म आहे, मी आता विसरलो, पण खूप इंटरेस्टिंग आहे ते. मी आठवलं तर मेसेज करेल किंवा तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल, कारण की ती इतकी इंटरेस्टिंग आणि भयानक फॅक्ट आहे जी लोकांबरोबर होत असते. तर मी त्याचे अनुभव मी ऐकलेले आहेत आणि ते लोक ज्यांच्याबरोबर ते होतं ते म्हणतात की त्यासारखं वाईट काहीच नाही. म्हणजे ते ते प्रे करत असतात की प्रे म्हणजे कळतं ना, त्यांची इच्छा असते की तसं काही होऊ नये त्यांच्याबरोबर आज रात्री झोपताना. मला तू अजून एक बोललेलं की ते भयानकच होत जातं, तर मला नाही वाटत तसं. जर इस्पेशली मला माझा एक कॉमन अनुभव आहे, जेव्हा माझं पोट खराब असतं तेव्हा मला विचित्र किंवा मग किंवा माइंड मानसिक स्थिती खराब असते तेव्हा विचित्र आणि वाईट गोष्टींची चेन असणाऱ्या, काही एकमेकांचे काही संबंध नसणाऱ्या वाईट गोष्टींचं स्वप्न पडतं ज्याचा काही मागमूस नसतो. म्हणजे मी उठल्या उठल्या मला माहिती आहे की मी विसरणार आहे म्हणून मी ते रिवाईज करतो आणि नंतर परत विसर, कारण की ते कुणाला सांगणार आणि कुठे लिहून ठेवणार आणि त्याचा काय अर्थ लावणार. तर अशी ॲव्हरेज वाईट स्वप्न पण मला पडत असतात. आणि मला वाटतं हे असं पण आहे की हे प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळं पण असेल, है ना. सगळ्यात छान स्वप्न म्हणजे स्वप्नदोषचं स्वप्न. <laughs> ते काय म्हणतात त्याला, ते आता काय म्हणतात, त्या देवाने किंवा जिनी त्या कुऱ्हाडवाल्या त्या देवीवरती आली तर तिला काही मागायचं तर एक तिसरी तीन इच्छा मागितल्या तर तिसरी इच्छा अशी की स्वप्न दोषाचं स्वप्न ऑन डिमांड पाडून घेता आलं पाहिजे. कारण की ते तेच आहे की स्वप्नातलं भूत का सगळ्यात भयानक असतं, कारण ते आपली भीती असते ती, आपण ज्या गोष्टीला सगळ्यात जास्त घाबरतो ते भूत असतं ते. सेम जे आपलं डिस्कशन झालं की पुस्तकामधलं भूत का भयानक आणि पिक्चरमधलं का नाही, कारण की ते आपलं भूत असतं पुस्तकातलं. तसंच स्वप्न दोषातली स्वप्नसुंदरी ही कुठलीही पॉर्न ॲक्ट्रेस नव्हे, तर ती आपली स्वप्नसुंदरी असते, जे अल्ला 72 पुरे देणार आहे आपल्याला, त्यापैकी एक किंवा त्यांना कंबाईन करून किंवा त्यांच्यापेक्षा पण सुंदर. तर ते मात्र खूप जुनी आठवणच म्हणावी लागेल, ते तेवढं नशीब नाही चांगलं. पण हां, वाईट स्वप्न, ॲव्हरेज वाईट स्वप्न तर मी म्हणेल तितकीच वाईट, कारण की ते लक्षात राहतात आणि झोप नीट झाल्याचं फिलिंग येतं. आणि त्याचं कारण असं पण असतं की आपण स्वतःच ठीक नसतो. माझं तर हे एकदम कन्सिस्टंट आहे की पोट खराब असताना मला माइल्ड भूतं किंवा माइल्ड वाईट गोष्टींची चेन पूर्ण रात्रभर चालू राहते. आणि बाय the way, तुम्ही सोप्रानोज बघितलं असलं तर त्याला जे तो फिशचा एपिसोड, म्हणजे त्याच्यात काही गोष्ट थोडक्यात मी सांगतो की त्याला त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी विचित्र होणार असलं, काही चॅलेंजिंग असलं तर तो स्वप्नामध्ये तो रिझॉल्व्ह करतो. म्हणजे बेसिकली त्याला एक इंट्युशन मिळतं स्वप्नांमधून आणि तो ते लिंक करतो. आणि ते खूप जास्त फारफेच्ड आहे पण काइंड ऑफ रिलेटेबल आहे की आपण ठीक नसताना. तर तू जे सांगितलं ते खूप पॉझिटिव्ह साईड वेने तू ते प्रोजेक्ट केलं की श्वास घेता येत नाही किंवा वाईट पोझिशन आहे वगैरे, तेव्हा ते आपल्या भल्यासाठी स्वप्न पडतं. म्हणजे आता मी पुढचं जेव्हा वाईट स्वप्न पडेल तर मी त्याचं हे चाचपणी करून बघेन मी. दुसरा मुद्दा होता तो आपल्या बाबाविषयी तर मला असं आहे की मला तो तेव्हा पहिले 3-4 रील बघून मला इंटरेस्ट आलेला, पण त्याच्यानंतर त्याचे बाकीचे व्हिडिओज बघून माझा गेला. पण मी हे म्हणायला समजायला पूर्ण ॲग्री आहे की त्याच्याकडे पीस आहे आणि पण त्याच्याकडे ओपिनियन पण आहे. आणि मग ओपिनियन प्रत्येक माणसाकडेच असते आहे ना, म्हणजे पूर्ण वेड्याकडं पण ओपिनियन असेल प्रोबॅबली. तर तो हाफ वेडा असल्यासारखा आहे. आणि तो जे बोलला महादेव देख लेंगे, ते ॲक्च्युली तू ज्या पद्धतीने एक्सप्लेन केलं तर ते खरंच नशीबवान माणसांना तेवढं सहज शक्य असेल. म्हणजे मला जर का तसं करायचं म्हटलं तर अजून म्हणजे म्हणजे ती तर ते थिअरीमध्ये किंवा बोलण्यामध्ये असं आहे की ते खूप कॉमन आहे, पण मला असं वाटतं की ते एकदम परमोच्च लेवलचं च्या साधनेचं फळ म्हणू शकतो आपण, की जे जे आपल्या हाताबाहेर आहे ते देव बघून घेईल, सुपर पॉवर असल्यासारखं आहे ते. आणि म्हणजे तू जे जे बोललास की काही लोक खूप जास्त म्हणजे विचारी किंवा काय तू एक सेकंड, हां, सायंटिफिक वगैरे स्वतःला म्हणून घेतात, ते तसं नाही म्हणू शकत. पण मला असं वाटतं की ते कदाचित त्यांना पॉसिबलच नाही तसं म्हणणं, ते खूप रेअर आहे. आणि जर का असं कुणाच्या बोलण्यामधून सापडलं, असं परत परत येतंय, तर आपण आणि त्याच्या वागणुकीतून दिसलं पण, फक्त बोलण्यातून नाही दिसलं तर वागणुकीतून पण, तर असं म्हणू शकतो की तो एका उच्च स्थानी आहे. तर हे होतं ह्या दोन गोष्टींबद्दल. आता मला 15 मिनिट पूर्ण करायचेच आहेत, <laughs> तर मी आपल्या राजकारणावरती येतो. तर मी एक नोटीस केलं, म्हणजे मला आता एक्झॅक्टली आठवत नाही, पण बिल बरचा मी कदाचित जिमी किमेलच्या शोमध्ये तो आलेला आणि तो व्हिडिओ आणि त्याच्यानंतर त्याने एलॉन मस्कने हात वरती केला हिटलर स्टाईलमध्ये, त्याच्यावरती त्याचं पॉडकास्ट रिॲक्शनची क्लिप यूट्यूबवरती पाहिली आणि अजून एक व्हिडिओ पाहिला. आणि असं वाटतंय की तो सेंटरमध्ये नाही आहे, तो लेफ्टला आहे आणि असा जरा ओढून लेफ्ट. म्हणजे तुम्ही जर का बिल मार बघितला तर तुम्ही म्हणू शकता की तो बऱ्यापैकी प्रयत्न करतो सेंटरला राहण्याचा आणि बऱ्यापैकी म्हणजे त्याचा एक ऑनेस्ट ट्राय आहे असं, किंवा रिलेटिव्ह टर्म्समध्ये बिलबरपेक्षा जास्त. म्हणजे मला हे असं दुःख वाटलं की तो बोलतोय ते सेन्स नाही करत आहे. म्हणजे तुम्ही आता ते जे एलॉन मस्कचं जर का बघितलं त्याची रिॲक्शन, तर ती इतकी आउट ऑफ प्रपोर्शन त्याने सिरियसली घेतली आहे. तर मला हे समजून घ्यायला आवडेल जर का तो व्हिडिओ पाहून तुमची काय रिॲक्शन आहे, कारण की जेव्हा मी जर का 5 वर्षापूर्वीचा मी असतो आणि मी जर का त्याचा व्हिडिओ बघितला असता तर मी फुल्ली ॲग्री झालो असतो तेव्हा. पण आता मला असं वाटतं की मी 5 वर्षापूर्वी मी पूर्ण क्लिअर रियालिटी बघत नव्हतो, म्हणजे मी माझ्या ओपिनियनचा पडदा टाकलेला. पण आत्ता असं जर का मला वाटतंय की तो थोडासा निघाला, असं म्हणता येईल की ते फॉग आहे ते थोडंसं निवळलंय, तर ते निवळलंय का ते अजून डार्क झालंय, बरोबर ना, की मी अजून वेगळ्याच एका वेगळ्या इल्युजनमध्ये मी पूर्वी बरोबर होतो. तर म्हणजे असं मला वाटतं की ह्याच्यामध्ये कदाचित त्याची बायको ब्लॅक असल्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि की पण तो इतका क्लिअर माइंडेड आहे, कारण की one of the best comedian, right, of all time, मी तर समजतो त्याला. आणि त्याची कॉमेडी म्हणजे one of the best comedian काय आहे की तो ॲट the same time तो एक फिलॉसॉफर पण आहे. तर मला अजून त्याचे व्हिडिओज बघायला आवडेल आत्ता जे काही चाललंय त्याच्यावरती, आणि त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू पण को एक्झिस्ट करू शकतो का जे काही आता ज्याला आपण किंवा मी रियालिटी समजतोय. आणि अजून एक मी पाहिलं की सगळ्यांना पाहिजे असते गव्हर्नमेंट नवी की जी चेंज आणेल, आणि आता जे डॉज वगैरेचं चाललंय तर ते रॅडिकल वाटतंय तिकडच्या लोकांना, तर ते म्हणजे लेफ्ट ओपिनियन असणाऱ्या लोकांना तिकडच्या, तर ते असं आहे का की जे इथले लेफ्ट मोदी आल्यानंतर आणि जेव्हा त्याने हे केलं, करन्सी बॅन वगैरे केली आणि त्या रॅडिकल स्टेप्स होत्या आणि तेव्हा ते आधीच वाटत होतं की हे चुकीचं आहे, तर ते जे डॉजचं चाललंय ते तेवढं रॅडिकल नाही आहे मला वाटतं. आणि प्रत्येकाला चेंज हवा असतो, तो तो बरोबर चेंज द्यायचा प्रयत्न होतो आहे US गव्हर्नमेंटकडून. तर तिकडची लेफ्ट आहे ती जे अपोज करते आत्ता जे तिकडं चाललेलं आहे ते सेन्स करतंय का? इंडियामध्ये सेन्स करत करत होतं मोदीच्या सगळ्या रॅडिकल गोष्टींना अपोज करणारा जो व्हॉइस होता तो.
ठीक आहे. तर हा एक मुद्दा आहे आणि दुसरा मुद्दा आहे की आत्ता महाराष्ट्राची सिच्युएशन. तर आत्ता असं आहे की एक टाइम होता जेव्हा RR पाटलांनी बडे बडे देशों देश में या शहरों में ऐसी बातें होती रहते असं म्हटलेलं बॉम्बे बॉम्बलास्टवरती आणि त्यांना आपले उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा त्यांनी दिलेला. किंवा आत्ता जे आपल्या काँग्रेसचे जे आपले होम मिनिस्टर होते, नाव विसरलो मी, तर त्यांच्यावरती जे ते 100 करोडचा जो गफला वझे वगैरे ते प्रकरण जेव्हा झालेलं तेव्हा त्यांनी पण राजीनामा दिलेला. पण आपल्याकडं आत्ता बाय the way, Anjali दमानियाचे तुम्ही काही व्हिडिओज बघा, मी पण एक शेअर केलेला ग्रुपमध्ये, मला माहीत नाही, पण जे काही आत्ता चाललंय क्रेझी आहे. आणि तिने सगळे धनंजय मुंडेचे सगळे प्रूफ्स दिले आणि सगळं काही ओपन केलं जे स्कॅम्स चाललेले आहेत ते. आणि एवढं सगळे प्रूफ्स आहेत सगळ्या मीडियामध्ये आणि आतापर्यंत पण को ॲक्युजमध्ये नाव नाही किंवा राजीनामा नाही. आणि कुंभमेळ्यामध्ये जे काही चाललेलं आहे त्या सगळ्या गोष्टी, म्हणजे ज्या बातम्या, लोक मेले आणि आता स्टॅम्पेड झाली वगैरे वगैरे आणि सगळ्या गोष्टी आहेत त्या डिस्ट्रॅक्ट करते मीडिया पर्पजली, बरोबर. त्या बाकीच्या न्यूज ज्या आता कॉमेडियनवरती न्यूज चाललेली आहे. तर असं आहे की म्हणजे मी इकडची इलेक्शनचा रिझल्ट लागल्यानंतर मी पॉलिटिक्सबद्दल मित्रांशी पण बोलणं थांबवलं. मी म्हटलं की मला ह्या टॉपिकबद्दल बोलायचंच नाही. तर मला फक्त हे सांगायचं की इन अ वे सॅड आहे जे आता चाललंय ते. आणि मी सध्या परत म्हणजे जे मी पॉलिटिक्स फॉलो करणं ॲक्टिव्हली आणि त्याच्याबद्दल विचार करणं मी बंद केलेलं, ते मी परत करायला लागलेलो आहे सगळ्या मुंडे प्रकरणामुळे. पण आता मी सर्कल कंप्लीट करतो. तू आत्ता जे महादेवाबद्दल तू जे बोललास तर ते ऐकून मला असं वाटतंय की ते माझ्या ह्या आत्ताच्या माझा मी टाईम वेस्ट करत होतो त्या गोष्टीला एकदम परफेक्ट बसतंय की महाराष्ट्राचं आणि या भारत देशाचं काय होईल, महादेव बघून घेईल. आणि <clears throat> मी आत्ताच एक व्हिडिओ पाहिलेला, म्हणजे रील पाहिलेला. तर त्या रीलमध्ये तो बोललेला की म्हणजे तो पॉलिटिकल रील होता किंवा असं की ग्रीक लोक ते कॉलोसियममध्ये, ते कॉलोसियम प्रोनाऊन्सिएशन आहे, तिथं ते आपले ग्लॅडिएटर वॉर्स वगैरे व्हायचे, कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की लोकांना ब्रेड आणि एंटरटेनमेंट द्यायची आणि जनता डिस्ट्रॅक्टेड राहते. तर त्या रीलवाल्याने पर्टिक्युलर एक्झाम्पल दिलेलं की सेम तेच आहे की तुम्ही तुमचा टाइम वेस्ट करता, लोक म्हणजे मोठे प्लेयर्स आहेत त्यांची जर्सी घालून, त्यांचे स्टॅट्स फॉलो करून, आणि खूप ॲक्टिव्हली स्पोर्ट्स फॉलो करून ज्याचा काही यूज नाही आणि ते सगळं डिस्ट्रॅक्शन आहे जे काही आता चाललेलं आहे. ते मला मी ते बघून आजच मी खूप ॲग्रेसिव्हली क्रिकेटचे स्टॅट्स फॉलो करतो की कुणाच्या सेंचुरीज किती आहे, मग कोण आता ICC ranking काय आहे आणि कुणाच्या किती आता कुठले स्कोर रेकॉर्ड्स ब्रेक झाले वगैरे, जे की युजलेस गोष्ट आहे. फक्त मे बी कधी मित्रांबरोबरच्या कन्व्हर्सेशनमध्ये थोडं सुपिरियर फील करायला यूज होईल त्याचा. पण तो माझा ऑफिस टाईमचा एक माझा रोज ESPN cricket Cricinfo open करून माझा एक फॉलो करण्याचा एक दिनचर्या होती. त्या व्हिडिओमुळं मी ते सोडलेलं, पण आत्ता असं म्हणेल की ते सोडलं आहे आणि ते महादेव बघून घेईल. तर असं आहे. मी काय म्हणतात त्याला, आयुष्यात असे दोन बदल केले परत एकदा. तर धन्यवाद. आपला माझा पण टाईम संपला आहे, तर लवकरच बोलूया परत.